सध्या बिग बॉस मराठीच्या सीझन 5 मध्ये सुरज चव्हाण यानं जो धुमाकूळ घातलेला आहे त्या सुरज चव्हाणच्या एंट्रीनं खरं तर बिग बॉस मराठीचा TRP देखील वाढलेला आहे. सुरज चव्हाणचं जे गाव आहे ते बारामती तालुक्यातलं मोडवे हे गाव आहे. सुरज चव्हाण हा शिकलेला नाही असं जरी म्हटलं असलं तरी परंतु त्याचा शाळेचा काहीसा प्रवास आहे. एका शाळेमध्ये तो गेला होता आणि परंतु तो शिकला नाही. ज्या शाळेमध्ये तो गेला होता तिथं त्यांचं नेमकं सूरजचं एकंदरीत त्या शाळेतलं रोजचं वागणं, बसणं, अभ्यास हे काय होतं, कशा प्रकारे होतं हे मी तुम्हाला सूरजच्या शिक्षकांकडून त्यांच्या तोंडून ऐकवणार आहे. दरम्यान सूरज ज्या शाळेत होता ती जी आहे ती यशवंतराव मोरे पाटील आश्रमशाळा ही आपण बघू शकता आणि या शाळेमध्ये सूरजचं काहीसं शिक्षण झालेलं आहे. सूरज हा 8वीपर्यंतच्या वर्गात गेला खरं, परंतु त्यांना अभ्यासाशी कधीही मिळतं जुळतं घेतलेलं नाही असं आपल्याला एकंदरीत दिसून येतं. हे सर्व सूरजचे शिक्षक मंडळी आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत की सूरज ह्या शाळेमध्ये जितक्या दिवस राहिला तो कसा राहिला, त्याचं एकंदरीत शाळेतलं वागणं, बोलणं, बसणं किंवा अभ्यास करत होता तर कसा होता, थोडक्यात काय सुरज चव्हाण नावाचं कॅरेक्टर शाळेत कसं होतं हे आपल्याला यांच्याकडून ऐकून घ्यायचं. तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. सुरुवातीला सर मला तुम्ही सांगा, तुमचा सुरज चव्हाण ह्या शाळेचा विद्यार्थी होता, काय सूरज चव्हाणचे अनुभव तुमच्याकडे आहेत की तो शाळेत त्याचं येणं किंवा अभ्यास करत होता का?
हो.
एकंदरीत तुमचा सूरज चव्हाणशी आलेला प्रसंग.
सुरज चव्हाण हा साधा विद्यार्थी होता, परंतु त्याला शिक्षणाची गोडी नव्हती.
हा, बर,
तो काय करायचा, आता वह्या पुस्तकाला वगैरे पैसे नसायचे, घरची परिस्थिती हालाकीची होती, पण तो त्यामुळं तो शाळा बुडवून जायचा, घरी बसायचा, तो शाळेत येतच नसायचा.
हा, बर, हम्म हम्म
मुळात त्याचे बोबडे बोल, त्याला वाटायचं की मला हे जमणार नाही, मी शिकू शकणार नाही, त्या भावनेनं तो काय करायचा, घरीच थांबायचा.
हम्म हम्म.
आम्ही त्याला शोधायला जायचो पण तो पळून जायचा.
अच्छा,
आणि मग त्याला दुसऱ्या दिवशी गेल्या तरी तीच परिस्थिती असायची.
हा हा
त्याला थोडक्यात शाळेची आवड नव्हती, मला हे जमणार नाही.
हा. नाही पण आला समजा शाळेत एका दिवशी चुकून.
चुकून आला तर तेवढ्यापुरता तो थांबायचा, बसायचा, परत आहे तशी परिस्थिती की मला त्याला नकोच वाटायची शाळा थोडक्यात.
हा हा हा, बर, अच्छा, हा हा हा.
पण ह्याचं कारण काय, त्याची परिस्थिती, त्याचं बोबडं बोल, किंवा आपल्याला ते जमणार नाही असं त्याला वाटायचं.
हम्म हम्म, बर, अच्छा. म्हणजे त्याचा आत्मविश्वास कमी पडायचा, जो आपल्याला आत्ताही थोडाफार त्याचा दिसतो, पण एकदा ज्यावेळेस त्याच्या डोक्यात बसलं हा तर मग तो सुरू होतो.
थोडक्यात कमी होता आणि सुरू होतं.
मॅडम, तुमच्याही वर्गात होता सूरज, तुम्ही किती दिवस सूरजला?
हो. माझ्याकडं तो 7वीच्या वर्गात आला होता.
हा
पण पाठीमागच्या बेंचवर बसलेला असायचा.
हा, हम्म, बर
अभ्यास जर कधी दिला तर तो कधीच पूर्ण नसायचा. अक्षर पण वहीत कसलाच काहीच लिहिलेलं नसायचं आणि वाचायचं म्हणलं की तोंडच उघडायचं नाही.
बर, हम्म, हा, अच्छा,
आणि बोलला तरी एखादा अर्ध चुकून जर बोलला तर ते बोबडे बोलच यायचे तोंडातनं.
हा,
पण गैरहजेरी खूप असायची, खूप असायची.
बर. गैरहजेरी खूप असायची. जो गैरहजेरी असायची त्यावेळेस तो काय करायचा, म्हणजे तुम्हाला माहिती आहे का त्याच्याबद्दल काय?
गैरहजेरी असायची म्हणजे तो काय करायचा, घरी पण नसायचा.
बर.
आम्ही घरी जायचो, मग तो आम्हाला घरी सापडायचा नाही.
हा. हा.
मग तो मंदिराच्या पाठीमागं, पण मंदिराच्या पाठीमागं आम्ही शोधायला गेलो का 5 मिनिटात तो तिथनं गायब व्हायचा, म्हणजे आम्हाला दिसायचंच नाही.
हा. <laughs> हा हा.
कुठं जात होता त्याचे त्यालाच माहिती होतं. गोट्या वगैरे खेळत असायचा किंवा कुठं मुलांच्यात वगैरे तिकडं जायचा तो, अशा पद्धतीने.
बर. अच्छा. सर, काय सांगता, सूरज ह्या शाळेचा विद्यार्थी होता, आता बिग बॉस मध्ये बिग बॉस मराठीचा पण अक्षरशः त्यांनी TRP वाढवलेला आहे आणि सगळ्यात आवडता कलाकार तो ठरलेला आहे ह्या बिग बॉस सीझनचा. काय सांगाल?
त्याला त्याचं यश हे त्याच्या ओरिजिनॅलिटीमुळे मिळालेलं आहे किंवा मिळत आहे.
बरोबर. हम्म.
अत्यंत साधेपणा आणि त्याला कुठल्याही प्रकारची अशी दुसरा आपल्यावर काय टीका करतोय काय ह्याची जाणीव अजिबात नसते.
हम्म, हम्म.
त्याच्यामुळं तो करत जातोय आणि तो करत असताना त्याला कुठल्याही प्रकारची समाजाची किंवा कुठल्या व्यक्तीची लाज वाटत नाही.
हम्म. बर.
तो करत राहतोय आणि त्याला त्याची प्रसिद्धी मिळत जात आहे.
ओके.
हा.
तुमच्याकडे कोणाकडे सूरजची अशी वेगळी काही आठवण आहे का की शाळेत आल्याच्या नंतर बाबा त्यांनी काही एखादी खोडी केली? एकंदरीत त्याचं कॅरेक्टर बघून तर लोकांना वाटतं की सूरज शाळेत कसा असेल. महाराष्ट्रातल्या प्रेक्षकांना हेही जाणून घ्यायला आवडेल की त्याचं शाळेतनं वागणं.
त्याचा एक त्यावेळेसचा डायलॉग होता, पाचवी मध्येच तो प्रवेश घेतला होता शाळेत, कधी मध्ये यायचा, परंतु त्यावेळेसचा तो एक डायलॉग होता त्याचा, bukkit tengul, तो होता त्यावेळेसचा.
हा. बर. हा, म्हणजे तो पाचवीतला.
म्हणजे हा पाचवीतला सुद्धा होता.
बर.
आठवी मध्ये एकदा असाच माझा त्याच्याशी हे आला, म्हटलं म्हणले जरा ABCD म्हण जरा म्हणून दाखवून कशी शिकवली गवळी सरांनी बघू तुला.
हा. हा.
तर तो SQRQZQ असं बोलायचा त्यावेळेस काहीतरी, म्हणजे त्याला येतच नव्हतं पण त्याचा तो नॉलेज व्यक्त करायचा प्रामाणिकपणे.
हा.
असं अशा पद्धतीचं एक तो मुलं हसायची त्याला पण त्याचं हा
हा, अच्छा. <laughs> म्हणजे अक्षरं गाळून, म्हणजे ABCDतली काही अक्षरं गाळून SQRQZQ होतं, <laughs> जो त्याचा ट्रेंड आहे आता.
हा हा असं बोलायचा तो काहीतरी. मुलं हसायची परंतु त्याला त्याचं काय फारसं वाटायचं नाही.
<laughs>
लाजल्यासारखं करायचं आणि बसायचा खाली असं.
अच्छा, अच्छा. बऱ्याच वेळा असं होतं की एखादा विद्यार्थी आपल्याकडे आता तुम्ही हजारो विद्यार्थी सगळे खरं तर घडवलेले आहेत किंवा हजारो विद्यार्थ्यांना तुम्ही तुमच्या दहावीपर्यंत शिक्षणानंतर पासआउट करून जातात. सूरज सारखा एखादा विद्यार्थी जो ह्या शाळेत शिकतो, शिकतो म्हणजे एंट्री घेतो फक्त, त्याच्यानंतर तो TV मध्ये एवढा मोठ्या प्रमाणावर तो चमकतो. एक शिक्षक म्हणून तुम्हाला काय वाटतं, ह्या शाळेचा विद्यार्थी भले तो शिकला नाही पण काय वाटतं तुम्हाला?
मला एक सूरजबद्दल खूप आदर वाटतो, कारण समजा तो शाळा जरी शिकला नसला तरी जीवनाची शाळा तो यशस्वीरित्या चांगल्या प्रकारे तो पुढे जातोय. आज बिग बॉसमध्ये तो गेलेला आहे. खरं तर रीलच्या माध्यमातून तो लोकांना माहीत झाला, परंतु त्याला त्याच्यावरती अनेक टीका झाल्या, परंतु ह्या त्याच्याकडे दुर्लक्ष थोडक्यात करून तो जीवनाच्या वाटेवरती यशस्वी होतोय आणि बिग बॉसमध्ये सुद्धा त्याला चांगल्या प्रकारचे यश मिळावं अशा प्रकारची शुभेच्छा माझ्या वतीनं, शाळेच्या वतीनं मी त्याला देतो.
हो. आपण बघतोय की निश्चित आता ह्या शिक्षकांना अभिमान असणार आहे, भले तो एक दिवसाचा जरी ह्या शाळेचा विद्यार्थी असला तरी पण तो ह्या शाळेत. तुम्ही काय सांगाल सूरजचा एकंदरीत, आता तुम्ही त्याच्या घरातून आणि इथं शिक्षक पण आहात, सूरज कुठल्या शिक्षकांना वगैरे घाबरत होता का किंवा त्याचं शाळेत?
गवळी सरांना आणि ह्यांना लय घाबरायचा.
बर, कशामुळं?
कोकरे मॅडम आणि गवळी सर. म्हणजे काय भीती म्हणत, गवळी सर रोज त्याच्या घरी नेला.
हा,
Gawali sir, Lonkar sir, Karande sir, ती दिसलं की तो डोंगरावर पळून जायचा.
बर,
हा, म्हणायचं मला भीती वाटते. आणि मुलं जाताना म्हणजे रस्त्याने जाताना म्हणायचे की तुला शाळेतलं काहीच येत नाही.
हम्म, बर,
तो काय म्हणायचा, मला येतं ते तुम्हाला येत नाही, मला जनावरांचा आवाज काढता येते, तुम्हाला येतात का?
हा, बर, हा,
मुलं म्हणायची नाही. त्यानंतर त्याला प्रभुदेवाला आवडायचा, पण त्याची परिस्थिती अशी होती, त्याच्या घरात टीव्ही नव्हता.
बर,
आता तो घराघरात टीव्ही दिसतोय, पण त्याच्या घरात टीव्ही नव्हता.
हा, हा,
मग गणपतीत कार्यक्रम असले की लोक म्हणायचे तो चल तुला 5-10 रुपये देतो, तू डान्स कर. ते वाकडा तिकडा डान्स करायचा, 10 रुपये भेटतात त्या आशेने.
अच्छा. म्हणजे ते ऍक्टिंग करतो ती प्रभुदेवाचा फॅन आहे.
हा, लहानपणापासून प्रभुदेव त्याचा आवडता डान्सर. ती वाकडा तिकडा अजून बी बघा डान्स करतो.
बर, हो,
ते म्हणायचं मला प्रभुदेवासारखा मी मोठा होणार. माणसं म्हणजे हे येड आहे नुसतं, ह्याला काय कळतंय तेव्हा असं तसं. पण आता तेच म्हणतात भावा तू नाव काढलं. आणि टिकटॉक जेव्हा बंद झालं ना, तेव्हा अक्षरशः कोंबड खताव कामाला जायचा.
हा,
लोक म्हणायचे संपलं तुझं करिअर, आता काय होतंय तुझं तेव्हा.
बर, बर,
पण तो काय म्हणायचा, इंस्टा बघू आपण हे करून, पैसे तर भेटतात आपल्याला.
तिथं जमतंय का? हा,
आणि ते कमेंटचा राहिला प्रश्न, मग काय काय पोरं येऊन त्याला सांगायची.
हम्म,
आम्ही संध्याकाळ असं शेकत बिकत बसलो की म्हणायची तुला लय घाण कमेंट येतात, नको तू असलं काढू.
हम्म, हम्म.
नातेवाईक सुद्धा म्हणायचे की तू असलं काढू नको, आम्हाला लाज वाटते, तू नातेवाईक आहे म्हणाय. आता तेच म्हणतात माझा अमका माझा तमका असं.
<laughs> खरंय खरंय.
म्हणजे तेव्हा काय व्हायचं, मला ते म्हणायचा दाव गं मला वाचून काय काय मला कमेंट.
हम्म,
अरे म्हणलं कशाला कमेंट बघतोय, तुला पैसे भेटतात ना, कमेंट वाचून नको तू.
हम्म, बरोबर.
ते म्हणायचं नाही, माणसं म्हणतात लय घाण घाण बोलतात, जाऊ दे म्हणा.
हम्म,
आणि मग तुम्ही जी goligat म्हणता ना, त्याला आम्ही कच्चा म्हणतो.
हा, बर, बॉबडा, हा,
म्हणजे ते लहानपणापासून असं बोळसाट होतं, त्यामुळे त्याच्या वडिलांनी कच्चा नाव पाडलं होतं.
बर,
आणि त्याच्या आईचं सांगायला गेलं तर परिस्थिती इतकी बेकार होती.
हम्म,
त्यांची आई कांद्याची पात, रोज त्यांच्यात कांद्याची पात असायची.
बर,
आणि आम्ही आपलं जायचो खेळायला, गोट्या बिट्या लगोऱ्या तसलं.
हा, हा,
तर त्यांची आई कधी अशी तोंडाकडे बघायला लागत नव्हती, घासातला घास काढून द्यायची.
बर,
कदाचित त्याच्या आईची पुण्याई म्हणावं लागेल.
हम्म,
आणि दुसरी गोष्ट, ते म्हणलं आई वेडी होती त्याची, इतकी वेडी असून सुद्धा ती म्हणायची बाळा तुला भूक लागली का, मी भाकरी करू का, म्हणजे इतकंही त्याची आई होती.
हम्म, अरे हा, अच्छा,
पण आमच्या आळीतली सगळी त्यांना आई म्हणायची.
बर बर,
म्हणजे त्याच्या कष्टात किंवा मोठं नाव होण्यात आईची पुण्य कुठेतरी आहे असं.
हम्म, अरे वा. निश्चित खरं आईची पुण्य असतेच आयुष्यामध्ये. काही माणसं महत्वाची असतात, त्याच्यात आई वडील आणि दुसरे शिक्षक. सर तुम्ही काय सांगाल, सूरजचा हा सगळा प्रवास ऐकून रोज एक नवीन त्याचं पान उघडत आहे, आम्हाला त्याचं शाळेच्या बद्दल जाणून घ्यायचंच होतं. मला पुन्हा एकदा फक्त हे विचारायचं तुम्हाला की सर, सूरज सारखा विद्यार्थी ज्यावेळेस शाळेत काही करत नाही, तुम्ही त्याला वाचायला सांगितलं तो वाचत नाही, तुम्ही त्याला लिहायला सांगितलं तो लिहित नाही. ज्यावेळेस हुशार एखादा विद्यार्थी असतो की ज्याला 100 पैकी 90-95% मार्क पडतो, कसं कम्पेअर शिक्षक म्हणून आता ह्या सगळ्या गोष्टीकडे तुम्ही कसं बघताय?
APJ Abdul Kalam म्हणतात की the best brain of the nation may be found in the last bench. म्हणजे लास्ट बेंचवरचा विद्यार्थी हाच देशाचा खरा मेंदू बनवू शकतो किंवा देश घडवू शकतो. आणि सूरजच्या बाबतीत मला एकच असं म्हणायचं आहे की प्रत्येकामध्ये स्पार्क आहे, तुमच्यात स्पार्क आहे, माझ्यात स्पार्क आहे. पण आपण इतकं मोठं शिक्षण घेतो, पदवी घेतो किंवा त्याच्या पुढचंही शिक्षण घेतो, पण आपल्याला तो स्पार्क कधी सापडत नाही. ज्यावेळेस तुम्हाला समजतं की माझ्यामध्ये हे कौशल्य आहे आणि तेच कौशल्य मला शेवटपर्यंत न्यायचं आहे, तुम्ही नक्की त्याच्यात यशस्वी होता. आणि सूरजनं तेवढंच हेरलंय की माझ्यात काय कौशल्य आहे, bukkit tengul आहे.
हा.
माझ्यात काय कौशल्य आहे की goligat SQRQZQ.
गोलीगत.
मी त्याचं ते पहिल्यांदा ऐकल्यानंतर मीच चकित झालो. एस कुठं जोडलाय, क्यू शी जोडलाय, RQ जोडलाय, ZQ. अरे वा, खूप संगत लावली त्यांनी, म्हणजे यमक जुळवले ते.
हा.
म्हणजे आपल्याकडे जे आहे ते प्रत्येक विद्यार्थ्याला ओळखता आलं पाहिजे. आता हुशार विद्यार्थी, तुम्ही मला प्रश्न विचारला की याच्यामध्ये कम्पॅरिझन कसं, हुशार विद्यार्थ्यांना माहिती असतं की आपण अभ्यास करून पुढे जाऊ, पण जे हुशारातले सुद्धा खूप जरी हुशार असले तरी कधी ना कधी मागे पडतात किंवा त्यांना ओळखता येत नाही की आपल्यात नेमकं काय आहे. फक्त अभ्यास करणं किंवा पाठांतर करणं ही पद्धत नाही. कृतीयुक्त शिक्षण पद्धती या पद्धतीचा वापर करून जर आपण पुढे गेलं, देशातले आपले बहुतांशी विद्यार्थी या सूरजसारखे घडतील आहेत. प्रत्येकाकडे ती कला आहे, पण ती कला दाखवण्याचं योग्य व्यासपीठ, सगळ्या गोष्टी, आणि सूरजनं त्याचं ते व्यासपीठ स्वतः तयार केलं. त्याच्या खडतर परिस्थितीतून स्वतः त्यानं हे व्यासपीठ तयार केलं. सूरजच्या या प्रवासाला खरं तर एक वेगळी दिशा आहे. आमचं सगळ्यांचं कमी योगदान आहे, कारण तो शाळेमध्ये यायचं म्हटलं की त्याला त्या शाळेची आवड कमी असायची आणि शिक्षक आमचे लोक आणायला जायचे, पण शिक्षणाबद्दल त्याची अनास्था होती, घरची परिस्थिती बेकार होती आणि त्या परिस्थितीमुळे तो शिकू शकला नाही. पण तुम्ही मगाशी वापरलेल्या शब्दाप्रमाणे त्याला वाचायला नाही जमलं, त्याच्यामुळे सुद्धा त्याची प्रगती झाली काय, तर तेही त्याच्या मागचं एक मोठं कारण असू शकतं. हे सूरजच्या बाबतीत मी सांगू शकतो आपल्याला.
निश्चित खरं तर हे सर्व सुरज चव्हाण यांचे शिक्षक आहेत. या आश्रमशाळेमध्ये सूरज शिकला. खरं तर आपण बघतो की कोणताही हुशार विद्यार्थी हा शिक्षकांचा आवडता असतो आणि निश्चित तो त्याच्या कुटुंबियांचा आवडता असतो, गावातला असतो, कारण तो हुशार विद्यार्थी पुढे जाऊन एखादा डॉक्टर, इंजिनियर, एखादा कोणतरी मोठा अधिकारी बनणार असतो. परंतु असा विद्यार्थी ज्याला ढ म्हणतो आपण एका शब्दात, ढची पण सगळी पातळी सगळी सोडलेली, म्हणजे अशी ओळख त्याची सुरक्षित झालेली, शाळेतच यायचं नाही, सर आणायला गेले तर थांबायचंच नाही, असा कदाचित एकेकाळी ढ असलेला विद्यार्थी, अशा ढ विद्यार्थ्याबाबतीत सुद्धा कधी कधी तुम्हाला प्रचंड अभिमान वाटतो, प्राऊड वाटतो त्यावेळेस ज्यावेळेस सुरज चव्हाणसारखा एक तरुण पोरगा जो त्याच्या असलेल्या कलागुणांना न्याय देतो आणि तो त्याच्यामध्ये करिअर करतो, कशाचीही लाज न बाळगता तो एवढ्या मोठ्या बिग बॉस सारख्या सेटपर्यंत जाऊन पोचतो, त्यावेळेस अभिमान वाटणं हे निश्चित आहे. सूरज चव्हाणबद्दल तुम्हाला काय वाटतं किंवा त्याच्या ह्या शाळेचा जो प्रवास त्याच्या शिक्षकांकडून ऐकला त्याबद्दलही तुम्हाला काय वाटतं हे नक्की कमेंट करून कळवा.